माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अकलूज रोड देववकील वस्तीजवळ पहाटे साडेपाच ते पावणे सहा दरम्यान अज्ञात वाहनाच्या जोरदार धडकेने दोन जण जागीच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास चांगदेव किशन सर्जे वय वर्ष पंचावन्न आणि दिलीप पंढरी कांबळे वय वर्ष पंचेचाळीस हे दोघेही आपल्या मित्रासोबत रोडवर फिरत असताना सीताराम महाजन आर्ट्स या दुकानाजवळ आले असता देववकील वस्तीजवळून पाठीमागून येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने त्यांना जोराची धडक दिली. या अपघातात चांगदेव सर्जे आणि दिलीप कांबळे हे जागीच ठार झाले, तर शंकर बळीबा देशमुख वय वर्ष एकसष्ट हे गंभीर जखमी झाले. त्यांना तत्काळ अकलूज येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत चैतन्य मल्हारी सर्जे यांनी माळशिरस पोलिसात तक्रार दाखल केली आहे व पुढील तपास माळशिरस पोलीस निरीक्षक नारायण पवार साहेब करीत आहेत. तर मोहोळ येथे यावली गावाजवळ solapur पुणे महामार्गावर शिक्षक राजेंद्र सुखदेव कारंडे वयवर्ष सत्तावन्न आणि विजय नामदेव राऊत वयवर्ष पासष्ट हे स्कूटरवरून शाळेच्या कामासाठी जात असताना त्यांना मालट्रकने पाठीमागून धडक दिली. राजेंद्र कारंडे यांचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर विजय राऊत हे जखमी झाले. जखमींना तात्काळ solapur येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातामुळे महामार्गावर काही वेळ वाहतूक अडचण झाली होती. या घटनेची माहिती मिळताच माळशिरस आणि मोहोळ पोलिसांनी देण्यात आली. पोलिसांनी तपास सुरू केला असून संबंधित वाहन चालकांवर गुन्हे दाखल करण्याचे काम सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.